नमस्कार, राम राम मित्र. ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत. मित्र, आज आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी किंवा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या काही सूचना असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाला मी योग्य प्रकारे उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. तसेच मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच मित्र, Raymore railway station, Beed railway station आणि परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्र, ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आज आपण या ठिकाणी नवीन झालेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. चला तर मित्र, मग हे बघू शकतात, या ठिकाणी हे घाटसावळी या रेल्वे स्टेशनला हे कलर देण्याचं काम झालेलं आहे. बघू शकतात, पूर्ण कलर देण्याचं काम या ठिकाणी झालं आहे. आणि या ठिकाणी हे गेट बसवण्यात आलेलं आहे. बघू शकतात, हे गेट बसून या ठिकाणी गेटला लॉक लावण्यात आलेला आहे. इमारतीच्या या पण बाजूला बघू शकतात, हे कलर देण्याचं काम पूर्ण झालेलं आहे या इमारतीचं. तसेच मित्र, प्लॅटफॉर्म कडील बाजूला पण कलर देण्याचं काम पूर्ण झालेलं आहे, ते पण पाहणार आहोत. चला मित्र, ही प्लॅटफॉर्म कडील बाजू बघू शकतात, या इमारतीला, घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या इमारतीला पूर्ण कलर देण्याचं काम झालेलं आहे. हे अशा प्रकारे बिल्डिंगच्या चारी बाजूला कलर देण्याचं काम पूर्ण झालं आहे आणि बिल्डिंगला दोन्ही साईडला पण गेट बसून लॉक टाकण्यात आलेले आहेत. बघू शकता, या साईडला पण हे लॉक टाकलेलं आहे या गेटला. चला तर मित्र, मग या ठिकाणी प्लॅटफॉर्मकडे जाऊन प्लॅटफॉर्मकडे होत असलेलं कामाचा. मित्र, या दिशेला वडवणी रेल्वे स्टेशन आहे आणि घाटसावळी या रेल्वे स्टेशन पासून 9 किलोमीटर अंतरावरती वडवणी हे रेल्वे स्टेशन आहे. तसेच या दिशेला बीड हे रेल्वे स्टेशन आहे. ठिकाणापासून बीड रेल्वे स्टेशन 23 किलोमीटर अंतरावरती आहे. मित्र, या ठिकाणी हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे, हे बघू शकतात. आणि मित्र, आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशन पासून आज बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी हे रेल्वे पुलाचं काम चालू आहे. या घाटसावळी या रेल्वे स्टेशन पाशी या ठिकाणी जाऊन या पुलाच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या कामात. मित्र, या ठिकाणी हे पुलाच्या कामाचं अपडेट बघत आहोत. बघू शकतात, या ठिकाणी पुलाच्या कामाला अगदी वेग आलेला आहे आणि या ठिकाणी हे मजूर जेवाय गेलेले आहेत, काही मजूर काम करताना दिसत आहेत.
आणि या इथेही घाटसावळी हे रेल्वे स्टेशनची इमारत. या पुलाचे काम झाल्यानंतर लवकरच या ठिकाणी हा पूल कनेक्ट करण्यात येणार आहे. बघू शकता, या ठिकाणी या पुलाचं काम चालू आहे आणि या दोन्हीच्या मधातून ही रेल्वे जाणार आहे. या दिशेला या तिथपर्यंत रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि हे 500 मीटर पर्यंत रेल्वे रूळ आतरण्याचं बाकी आहे, हे या ठिकाणी बघू शकता. चला तर मित्रांनो, या ठिकाणी पुलाच्या या साईडची बाजू बघणार आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे पुलाच्या कामाचा आढावा बघत आहोत. आणि या ठिकाणीच हे कारखाना आहे, बघू शकता, SP sugar कारखाना. मित्र, हे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणचा हा पुलाचे काम झालेला आहे. हा अंडरग्राऊंड ब्रिज बघू शकतात. या या इथून अशी रेल्वे जाणार आहे आणि हे वरतून वाहतूक होणार आहे, हे बघू शकतात. या ठिकाणी हे पुलाचं काम वरती हे आतरण्याचं झालेलं आहे आणि लवकरच हा पूल चालू होईल अशी शाश्वत दिसत आहे. हे आपण खालून या पुलाच्या आढावा घेत आहोत आणि या दिशेला हे मौज रेल्वे स्टेशन 4 किलोमीटर अंतरवरती. चला तर मित्रांनो, मग आपण वरती जाऊन या होत असलेल्या पुलाचा आढावा. हे या ठिकाणी वरतून आलो आहोत आणि हे या ठिकाणी अर्धवट काम राहिलेलं आहे, हे बघू शकता मित्र. या ठिकाणी बघू शकता, हे या ठिकाणी हे पुलाचं काम चालू आहे आणि या दिशेला 4 किलोमीटर वरती घाटसावळी हे रेल्वे स्टेशन आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे कामाचा आढावा घेत आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणच्या पुलाचे काम चालू आहे. या दिशेला 3 किलोमीटर अंतरावरती मौज हे रेल्वे स्टेशन आहे, बघू शकतात. या ठिकाणी हे इलेक्ट्रिकल पोल पण उभे करण्यात आलेले आहोत आणि आपण हे प्लेस आहे, हे डेखन मोहा या गावाजवळील प्लेस आहे, बघू शकतात. या ठिकाणी हे पूर्ण डोंगर कोरण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी ही पूर्ण खडी आलेली आहे आणि या ठिकाणी हे रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहे. तसंच ढेकन मोहा या गावाला जोडण्यासाठी हा जो ब्रिज करण्यात आलेला आहे, हा लोखंडी ब्रिज, त्याच्या तिथे जाऊन आपण त्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग.
आपण हे ढेकणमोहा या गावाजवळील हे ब्रिज बघत आहोत. हा लोखंडी ब्रिज फिट करण्यात आलेला आहे आणि अजून काही स्टार्ट झाला नाही, काही अजून काही थोडं काम राहिलेलं आहे. हे पण पाहू शकतात. या ठिकाणापासून मौज रेल्वे स्टेशन 3 किलोमीटर अंतरावरती या पुलाच्या खाल्ल्या साईडला आलेलो आहोत आपण आणि हे खालून या पुलाच्या कामाचा आढावा बघत आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे ब्रिज फिट करण्यात आलेलं आहे आणि रेल्वे या ब्रिजच्या खालून जाणार आहे. हे दोन गावांना जोडणार हा ब्रिज ढेकणमोहा या गावाजवळ. हे अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाचा आढावा आपण घेत होतो. या ठिकाणी हे इलेक्ट्रिकल पोल बघू शकता. या ठिकाणच्या पण कामाला वेग येईल. या दिशेलाही इथे एक JCB आहे, काम करताना दिसत आहे. आणि मित्रो, या दिशेला घाटसावळी रेल्वे स्टेशन 5 किलोमीटर अंतरावर. अशा प्रकारे या पुलाच्या कामाचा आढावा आपण घेतला आहे. चला तर मग पुढे होत असलेल्या कामाचा आढावा. आपण या पुलाच्या वरतून आलो आहोत आणि हे वरतून या पुलाच्या कामाचा आढावा बघत आहोत. हे घाटसावळी जवळ मैंदा या गावाजवळील हे पुलावरती हे लोखंडी पूल आहे आणि यावरती पण काम झालेलं आहे. बघू शकतात या दोन्ही याच्यामधून हे रेल्वे रूळ आतरण्यात येणार आहे. तसेच या बाजूला बघू शकतात हे घाटसावळी या रेल्वे स्टेशन पासून या इथपर्यंत रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे आणि हे इथं 1 किलोमीटर वरती रेल्वे रूळ आतरण्याचं काम बाकी आहे. हे इथपर्यंत झालेलं आहे, बघू शकता. आणि हे लवकरच या पुलाला कनेक्ट होणार आहे. या दिशेला हे वडवणी हे रेल्वे स्टेशन आहे. बघू शकतात हे पूर्ण काम या ठिकाणी हे अशा प्रकारे या ठिकाणी हे पुलाचं काम झालेलं आहे. हे दिसत आहे हे मैंदा हे गाव.
मित्र, या दिशेला या ठिकाणी हे मजूर काम करताना दिसत आहे. ही पुलाची या अलीकडली साईड बघू शकता ती पूर्ण. आणि या दिशेला हे या दिशेला वडवणी रेल्वे स्टेशन, हे पूर्ण रेल्वे रोड हातरण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे वडवणी साईडला. आणि या ठिकाणी रेल्वे रोड सरळ करताना मजूर दिसत आहे. चला तर मित्र, मग या ठिकाणी व्हिडिओला स्टॉप करतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.